काही शब्द हे काट्यापेक्षाही जास्त टोचतात. काट्याचे घाव काही दिवसात भरून निघतात, परंतु मनाला लागलेले काट्याचे शब्द आयुष्यभर आठवणीतच राहतात. काही लोकांच्या मते स्त्रीला घरच नसते, ती परकी असते. पण सत्य हे आहे की स्त्रीशिवाय कोणतेच घर हे घर होत नाही. ब्लेडची धार खूप धारदार असते, परंतु त्याने झाड कापले जाऊ शकत नाही. याउलट कुऱ्हाड खूप मजबूत असते, परंतु ती केस कापू शकत नाही. यावरून असे दिसून येते की प्रत्येकांमध्ये काहीतरी विशिष्ट गुणधर्म असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक मनुष्यात काहीतरी विशिष्ट सामर्थ्य असते, त्यानुसारच तो श्रेष्ठ ठरत असतो. त्यामुळे आपण कधीच आपली तुलना इतरांशी करू नये, केल्यास केवळ हाती येईल ती निराशा. घरामध्ये बदल झाला, समाजामध्ये बदल झाला तर आपल्याला काही फरक पडत नाही, परंतु आपल्या जवळच्या माणसात बदल झाला तर आपण कधीच सहन करू शकत नाही. आपण आयुष्यभर याची त्याची मर्जी राखण्यात व्यस्त असतो, पण कधी विचार केला का, या सर्वांच्या नादात आपण कधी स्वतःच्या मर्जीचा विचार केला का? ते लोक आपले असतात ज्यांना आपण काही न सांगता सर्व समजून जाते. नाहीतर रस्त्याने येणारे जाणारे सुद्धा आपली विचारपूस करतात. कोणताही मनुष्य सहज बदलत नाही, तर तो त्याच्या जीवनात येणाऱ्या असंख्य चांगल्या वाईट घडामोडीमुळे बदलत असतो, कारण त्यात त्याची मजबुरी दडलेली असते. योग्य दिशा आणि योग्य वेळेचे ज्ञान जर मनुष्याजवळ नसेल तर त्याला उगवता सूर्य आणि मावळता सूर्य यामधील फरक दिसून येत नाही. आयुष्यातील अडचणी या कापसाच्या गंजीप्रमाणे असतात. पाहत राहिलो तर असे वाटते की खूप वजनदार आहेत, परंतु ज्यावेळी जवळ जाऊन उचलून घेणार तेव्हा त्या खूप हलक्या वाटतात. स्त्रीसोबत खूप लोक प्रेम करतात, परंतु प्रेमासोबत स्त्रीला इज्जत देणारे लोक म्हणजेच पुरुष या पृथ्वीवर खूप कमी पाहायला मिळतात. समजून घेतल्याशिवाय एखाद्याला पसंत करू नका आणि समजून घेतल्याशिवाय एखाद्याला गमवू सुद्धा नका, कारण काळजी, चिंता ही शब्दात नसून हृदयात असते आणि राग हा शब्दात असतो ना की आपल्या हृदयात. मनुष्याचे नाही तर त्याच्या सद्गुणांचे, स्वभावाचे जास्त महत्त्व असते. यामुळे कोणी काही क्षणातच मन जिंकतो, तर काही जण वर्षानुवर्षे सोबत असून सुद्धा मन जिंकू शकत नाहीत.
रंग बदलू सरडा हा वातावरण पाहून रंग बदलत असतो, परंतु मनुष्य हा संधी पाहून रंग बदलत असतो, म्हणूनच त्याला संधी साधू असे सुद्धा म्हणतात. मनुष्य मोठा झाला की लहानपण विसरतो, लग्न झाले की आईवडिलांना विसरतो, मूलबाळे झाले की बहीण भावांना विसरतो, श्रीमंत झाले की गरिबीला विसरतो आणि जेव्हा वयोवृद्ध होतो तेव्हा तो सर्व विसरलेल्या गोष्टींना आठवून रडत असतो. या पृथ्वी तलावर असलेले वृक्ष ही खारुताईची देण आहे, कारण खारुताई ही झाडांच्या बिया खाण्यासाठी जमिनीत पुरते आणि कालांतराने ती विसरते. त्यानंतर त्यापासून नवीन वृक्ष तयार होत असतात. त्याचप्रमाणे मनुष्याचे सुद्धा असेच आहे. चांगले कर्म करा आणि विसरून जा, म्हणजेच वेळ आली की फळाच्या स्वरूपात आपले समोर आपोआपच येतात. आपल्यासमोर शब्दरूपी जी प्रशंसा केली जाते ती खरी नसून आपल्या पाठीमागे जी प्रशंसा केली जाते तीच खरी असते. ज्याप्रमाणे खिचडी जर एखाद्या भांड्यात शिजवली तर आजारी मनुष्याला बरी करते, परंतु तीच खिचडी मनुष्याच्या डोक्यात जर शिजली तर चांगल्या मनुष्याला आजारी पाडते. आयुष्यात आपल्याला काही गोष्टी सहन करायला शिकल्या पाहिजेत, कारण की आपल्यामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टींची कमतरता असते, ते बरेच लोक सहन करत असतात. जगामध्ये तो सर्वात जास्त भाग्यशाली आहे ज्याच्याकडे जेवणासोबत भूक सुद्धा आहे, अंथरुणासोबत झोप आहे आणि धनासोबत धर्म आहे. अशा मनुष्यासोबत आपण नेहमी अंतर ठेवूनच राहिले पाहिजे की ज्याला स्वतःची चूक कधीच दिसत नाही किंवा तो स्वतःची चूक कधीच मान्य करत नाही. ज्यांच्यासोबत राहायचे आहे उघडपणे राहा. वेळ आली तर तुम्हाला विरोधी म्हणतील, परंतु गद्दार कोणी म्हणणार नाही. स्मरणशक्ती कमी असणे ही एक इतकीही वाईट गोष्ट नाही की नेहमी परेशान असतात काही लोक ज्यांना सर्व गोष्टी आठवत राहतात. प्रामाणिकपणा हा दारूच्या बाटलीप्रमाणे आहे, पाहिले तर कोणी सोडायला तयार नाही तर कोणी धरायला तयार नाही. लोक आपल्या चेहऱ्याला साफ ठेवतात, ज्यावर फक्त लोकांची नजर असते, परंतु मन कर्म साफ ठेवत नाहीत, ज्यावर साक्षात भगवंताची नजर सदैव असते. जगामध्ये तीन प्रकारचे लोक राहतात, जे की दुसऱ्यांच्या दुःखाला पाहून दुःखी, दुसऱ्यांच्या सुखाला पाहून दुःखी आणि बिनकामी कारण नसताना दुःखी असतात. एखादा व्यक्ती जर तुम्हाला इतरांपेक्षा कमी समजत असेल किंवा तुम्हाला कमी लेखत असेल तर तुम्ही समजून घेतले पाहिजे, नक्कीच तुम्ही त्याच्यापेक्षा खूप मोठ्या उंचीवर पोहोचला आहात. त्यामुळे त्यास न घाबरता आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल सुरूच ठेवली पाहिजे.
जीवन आपल्याला आपल्या स्वतःच्या इच्छेने जगण्यासाठी ईश्वराने दिले आहे. म्हणून आपण लोकांचा विचार न करता ते काय म्हणतील याबाबत विचार करून व्यर्थ जाऊ देऊ नका. एखाद्याच्या वाईट समयी आपण त्याचा हात धरून त्याची साथ दिली पाहिजे, त्याचा आधार होऊन त्याला हिंमत दिली पाहिजे. कारण वाईट वेळ ही काही काळाने निघून जाते, परंतु तो व्यक्ती तो काळ आठवून आयुष्यभर आपल्याला आशीर्वाद देत राहतो. मनुष्य सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काम करून जेवढा थकत नाही त्याहीपेक्षा जास्त तो सतत चिंता आणि राग यामुळे थकत असतो. ईश्वराशी आपला संबंध, आपले नाते हे प्रामाणिकपणाचे असले पाहिजे, म्हणजे आपल्याला कुणाची आवश्यकता पडणार नाही. याउलट तुम्हीच सर्वांची एक गरज होणार हे नक्कीच. राय देण्यासाठी हजारो लोक पुढे पुढे करतात, परंतु खरंच ज्यावेळी साथ देण्याची वेळ येते तेव्हा केवळ भगवंतच येतात. ज्यावेळी आपण यशाच्या शिखरावर पोहोचलेलो असतो तेव्हा खूप जण आपल्याला मिठी मारतात, परंतु जेव्हा आपण अपयशी होतो तेव्हा आपल्याजवळ कोणीही येत नाही. जो कोणी आपल्याजवळ येतो आणि आपल्याला मिठी मारतो तोच खऱ्या अर्थाने आपला असतो. आपल्या जवळच्या लोकांना आपल्या निजी गोष्टी कधीही सांगू नये, कारण जो आज आपल्यासोबत आहे उद्या तो आपल्या विरोधात सुद्धा जाऊ शकतो आणि आपल्यालाच अडचणीत आणू शकतो. फायदा नसताना कोणीही आपली इज्जत करत नाही, म्हणून आपण स्वतःला एवढं सामर्थ्यवान आणि प्रतिभावंत बनविले पाहिजे की लोकांनी फायदा नसताना सुद्धा आपली इज्जत केली पाहिजे. ईश्वर नेहमी म्हणत असतो की झोपण्यापूर्वी तुम्ही मित्र व शत्रू यांना क्षमा करावी आणि तुम्ही सकाळी उठण्याच्या अगोदर मी तुम्हाला क्षमा करेन. ईश्वर हे प्राणवायूसारखे आहेत, ज्यांना आपण कधीच पाहू शकत नाही, परंतु त्यांच्याशिवाय राहू पण शकत नाही. आपण स्वतःचे एक मित्र पण आहोत आणि सर्वात मोठे शत्रू पण. त्यामुळे आपल्या मदतीला कोणाची अपेक्षा ठेवण्यापेक्षा स्वतः स्वतःची मदत केलेले सर्वात उत्तम होय. मोठमोठ्या गप्पा मारायला जेव्हा मनुष्य शिकतो म्हणजे तो मोठा समजदार झाला नाही, तर तो जेव्हा तो लहान लहान गोष्टीतून काही कामाची शिकतो तेव्हा तो खऱ्या अर्थाने समजदार आणि मोठा झाला आहे हे म्हणणे उचित ठरेल. आपण किती वेळा योग्य आज्ञाधारक वागलो हे कोणीही लक्षात ठेवत नाही, तर जेव्हा जेव्हा आपण चूक वागलो हे नक्कीच सर्वजण आठवण ठेवतात. दररोज रात्री झोपण्याच्या अगोदर आपण आपल्या दिवसभरातील घडामोडी भगवंताला सांगाव्यात.
जर आपल्यामुळे एखाद्याचे मन दुखावले असेल तर मनातल्या मनात त्याची क्षमा मागावी किंवा तुमचे कोणी मन दुखावले असेल तर त्यास क्षमा करावी आणि आपली चिंता, ताणतणाव या सर्व गोष्टी भगवंताच्या स्वाधीन कराव्या. त्यानंतर झोपी जावे. खरंच तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुमचे जीवन खूप आनंददायी होईल. रागामध्ये बोलण्यात आलेला एक शब्द इतका विषारी असतो की आपण बोललेल्या हजारो प्रेमाच्या शब्दांना तो एका क्षणातच नष्ट करून टाकतो. श्रीकृष्ण म्हणतात की जो तुम्हाला संधी देतो त्याला कधीच धोका देऊ नये आणि ज्यांनी तुम्हाला धोका दिला आहे त्यांना कधीच संधी द्यायची नाही. जेव्हा तुम्ही यशाची एक एक पायरी वर चढत असता तेव्हा तुमच्या मागे राहिलेल्या लोकांसोबत चांगली वागणूक ठेवावी, कारण ज्यावेळी तुमची अधोगती सुरू होईल त्याचवेळी हेच सर्व लोक तुमचा आधार होतील. भगवंत म्हणतात, हे मानवा, तू कोणाचेही वाईट करू नकोस, मी तुझे सुद्धा वाईट होऊ देणार नाही. जीवनात आपल्या सुखी आनंदी जर राहायचे असेल तर आपल्याला एका शांत सरोवराप्रमाणे राहावे लागेल, ज्यामध्ये कोणी विस्तव जरी टाकला तरी तो लगेच शांत होईल. जोपर्यंत आपण स्वतः त्रास भोगणार नाही तोपर्यंत आपल्याला इतरांच्या त्रासाचे महत्त्व लक्षात येणार नाही. या जगात खरे बोलणारा मनुष्य एखाद्या काट्याप्रमाणे सर्वांना वाटतो. त्याचे बोलण्याचे थोड्या वेळासाठी त्रासदायक वाटते, परंतु फायदा हा आयुष्यभरासाठी होतो, पण तो घेता आला पाहिजे. जर तुम्ही एखाद्याला पहिल्यांदा क्षमा केली तर तुम्हाला समजदार समजले जाते, दुसऱ्यांदा क्षमा केली तर तुम्हाला शांत स्वभावाचे समजले जाते, पण तुम्ही त्याच व्यक्तीला तिसऱ्या वेळी जेव्हा क्षमा करता तेव्हा तुम्हाला या संसारातील सर्वात मूर्ख समजले जाते. हा जगाचा त्रिकालबाधित सत्य असलेला नियम आहे. निसर्गामध्ये ज्या पद्धतीने ऋतुमानानुसार बदल होत असतो त्याचप्रमाणे मानवाच्या आयुष्यात चढ उतार, सुखदुःख येत असते. त्यामुळे त्या बाबतीत काळजी न करता त्यासोबत प्रतिकार करणे गरजेचे असते. या संसारामध्ये खोटे बोलणारा काही काळाकरिता सर्वोच्च शिखरावर पोहोचतो, परंतु जेव्हा खऱ्याचे पारडे जड होण्यास सुरुवात होते तेव्हा खोटे दुप्पट वेगाने सर्वात खालच्या पातळीवर येते. म्हणून सदैव खरेपणा असला पाहिजे आणि जपला पाहिजे. मनुष्याने नेहमी सत्कर्म करत राहावे, फळाची चिंता करू नये, त्याबाबत भगवंतावर विश्वास ठेवावा.
एखादा व्यक्ती जो नेहमी सर्वांशी हसत खेळत राहतो, मन मोकळ्या गप्पा मारतो, परंतु तो अचानक शांत होतो तेव्हा समजून घेतले पाहिजे की तो मनाने खूपच दुखावला गेला आहे, खचला गेला आहे. जेव्हा आपले मन चिंतित होते तेव्हा काहीच न करता आपले डोळे बंद करून केवळ भगवंताचे नामस्मरण करावे. आयुष्यात आपल्याला यशस्वी व्हायचे असेल तर लोकांच्या आधारावर नाही तर स्वतःच्या हिमतीवर, प्रामाणिकपणावर, भगवंतावर आपली आस्था असली की आपोआपच प्रत्येक अडचणीमध्ये आपणास रस्ता सापडतो. जेव्हा आयुष्यात आपल्याला असंख्य अडचणींना तोंड द्यावे लागते तेव्हा समजावे की जीवनात आपणास काहीतरी शिकायला मिळत आहे, त्यातूनच आपले भाग्य चमकणार आहे. आपली नेहमी भगवंताकडे तक्रार असते की माझ्या आयुष्यातच एवढ्या कठीण परीक्षा का आहेत? तर लक्षात ठेवा, भगवंतालाही तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही परीक्षेत यशस्वी होणार, कारण भगवंत सुद्धा त्यांचीच परीक्षा घेतो जे की त्या परीक्षेस पात्र आहेत. आपल्याला एखाद्या व्यक्तीचा खरा स्वभाव जर पाहायचा असेल तर वर्षानुवर्षे त्याच्यासोबत राहण्याची आवश्यकता नाही. फक्त ज्यावेळी रागामध्ये तो असतो तेव्हा त्याचा खरा स्वभाव तुम्हाला पाहायला मिळेल. जो व्यक्ती तुमच्या चुकांवर पांघरून घालतो व त्याविषयी काहीच बोलत नाही तो खऱ्या अर्थाने तुमचा नाही. या उलट जो व्यक्ती तुमच्या चुकावर संभाषण करतो, प्रतिक्रिया देतो, त्या व्यक्तीला तुमची गरज आहे, तो तुमचा जिवलग आहे. राग करणे ही गोष्ट चांगली नाही, परंतु काही वेळा रागराग करणे सुद्धा उचित असते. जर तसे आपण केले नाही तर वाईट काम करणाऱ्याला जाणीव होणार नाही की तो वाईट काम करत आहे. जीवनात आपण नवनवीन मित्र बनवत असतो, त्यांच्यावर विश्वास ठेवतो, परंतु जेव्हा त्यांच्याकडून आपला विश्वासघात होतो तेव्हा सर्वात अगोदर आपल्याला पूर्वींच्या मित्रांची आठवण येते. जो व्यक्ती तुमच्यावर खरे प्रेम करतो तो तुम्हाला वाईट बोलेल, परंतु तुमचे वाईट कधी करणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण त्याच्या नाराजीमध्ये सुद्धा तुमच्यासाठी चिंता असते आणि हृदयामध्ये तुमच्याबद्दल फक्त प्रेम आणि आपुलकी असते. क्षमा करण्यास पात्र चूक करणारे असतात, कूटनीती करणारे क्षमेस पात्र नसतात. माणसाच्या आयुष्यात सुख दुःख हे पाहुण्यासारखे आळीपाळीने, त्यामुळे त्याबाबत चिंता कधीच करू नये. जीवनात आपण कधीच एखाद्या गोष्टीची जोखीम घेण्यासाठी घाबरू नये, कारण की जर तुम्ही त्यात जिंकलात तर चांगलेच आणि हरलात तरीसुद्धा त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. आयुष्यात दोन गोष्टीचे मोजमाप करणे सोडून द्या. पहिले म्हणजे स्वतःचे दुःख आणि दुसरे म्हणजे इतरांचे सुख.
असे केलात तर तुम्ही स्वतः खूप आनंदी जीवन जगाल. इतरांकडे पाहून जीवन जगण्याचा कधीच प्रयत्न करू नका, तर तुम्ही स्वतः असे जगा की इतर तुमच्याकडे पाहून जगण्याचा प्रयत्न करतील. कमी बोलणारा माणूस हा बुद्धिमान समजला जातो, तर जास्त बोलणारा वाचाळ. तुम्हीच ठरवा तुम्हाला लोकांनी काय म्हणावे. आजपर्यंत मिळालेल्या अपयशाची चिंता करू नका. या उलट दुप्पट वेगाने पुन्हा प्रयत्न सुरू करा. यश तुमच्या पायावर लोटांगण घालणार हे नक्की. आपण कोणत्याही क्षेत्रात काम करणारे असो, त्या क्षेत्रातील बाप व्हायचा असेल तर कामामध्ये सातत्य ठेवा आणि प्रामाणिकपणे मेहनत करा. यशस्वी नक्की होणारच, यात तीळ मात्र शंका नाही. श्रीकृष्णाने खूप चांगली गोष्ट सांगितली आहे. मनुष्याला ना हार पाहिजे ना जीत पाहिजे. जीवनात यशस्वी होण्यासाठी आपल्याला माणसाची फक्त साथ पाहिजे. श्रीकृष्ण असेही म्हणतात की ज्याला तुमची पर्वा नाही अशा व्यक्तीच्या पाठीशी उभे राहण्यापेक्षा तुम्ही एकटे राहणे चांगले. चांगले नशीब असणारे लोक जरा वाईट झाले तर देवाला दोष देतात. या उलट वाईट नशीब असणारे लोक जरा चांगले झाले तर देवाचे स्मरण करून त्याचे आभार मानतात. जर देव तुम्हाला वाट पाहायला लावत असेल तर तुम्ही तयार राहा, तो तुम्हाला तुम्ही मागितल्यापेक्षाही जास्त देणार आहे नक्कीच. मर्यादेपेक्षा जास्त साधे सरळ असणे सुद्धा ठीक नाही, कारण जंगलात सुद्धा सर्वात आधी तीच झाडे कापली जातात जी सरळ असतात. वेड्या वाकड्या झाडांना त्यातून सोडले जाते. माणसाचे पतन तेव्हा सुरू होते जेव्हा तो आपल्या प्रियजनांना खाली आणण्यासाठी इतरांकडून सल्ला घेऊ लागतो. लक्षात ठेवा, फक्त समजावून सांगून वाईट लोकांना समजले असते तर श्रीकृष्णाने महाभारत कधीच घडू दिले नसते. माणूस चुकीचे कार्य करतेवेळी उजव्या डाव्या पुढे पाठी चारही बाजूला बघतो, पण वर बघायला मात्र विसरून जातो.